बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा तालुक्यातून. शेती क्षेत्रात उच्च कोटीची अधोगती होत असून विषमुक्त नैसर्गिक शेती करणे आता काळाची गरज असल्याचे प्रतिपादन किसान संघाचे अखिल भारतीय कार्यकारिणी प्रांत मंत्री दादा लाड यांनी धुळे जिल्हा भारतीय किसान संघाचे त्रैवार्षिक अधिवेशनात केले. शिंदखेडा तालुक्यातील सुराय येथील शेत शिवारात त्रैवार्षिक अधिवेशन पार पडले. त्यावेळी प्रांतमंत्री लाड बोलत होते. किसान संघाचे प्रांतमंत्री सुभाष महाजन, जिल्हा अध्यक्ष साहेबचंद जैन, जिल्हा मंत्री दुर्लभ जाधव व्यासपीठावर उपस्थित होते. धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यातील तालुका समित्यांचे गठन करून त्या जाहीर करण्यात आल्या. त्यानंतर जिल्हाध्यक्षपदासाठी निवड प्रक्रिया राबवण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दादा लाड यांची सर्वसंमतीने नेमणूक करण्यात आली. यासाठी मावळते अध्यक्ष साहेबचंद जैन तसेच साक्री तालुक्यातील जैताने येथील दुर्लभ जाधव यांच्या नावाचा प्रस्ताव सदस्यांनी ठेवला. त्यात दुर्लभ जाधव यांनी साहेबचंद जैन यांच्या नावाला संमती देत माघार घेतल्याने पुन्हा साहेबचंद जैन यांची तीन वर्षासाठी किसान संघाचे धुळे जिल्हाध्यक्ष असतील असे निर्वाचन अधिकारी यांनी जाहीर केले. साक्री तालुका अध्यक्षपदी ए पी दशपुते यांची निवड करण्यात आली. यावेळी दादा लाड यांनी विषमुक्त शेती व सेंद्रिय शेती यातून शेतकरी व जनतेला होणारे फायदे सांगितले. तसेच कापूस उत्पादनासाठी दादा लाड तंत्रज्ञानानुसार लागवड करून बळ फांदी छाटून व उंची छाटून येणारे भरघोस उत्पन्न यावर विस्तृत माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाऊसाहेब जैन यांनी केले तर सूत्रसंचालन प्राध्यापक शिवप्रसाद सेवाळे व मधुकर वाघ यांनी केले. समारोप दादा लाड यांनी केला.
फिरू मेघासम आकाश भरू या भूमी क्षेत्र कुठेही रिक्त राहिले दानवतेच्या वृक्ष विषवल्लीचे कोठेही बेने नाही. देवत्वाचे भरून अमृत जगताचे आधार ठरू दाही दिशाना जाऊ फिरू मेघासम आकाश भरू.
मी वाघ सरांना विनंती करतो, मधुकर वाघ सरांना, की त्यांनी मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा परिचय करून द्यावा.
सर्वप्रथम तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं आजच्या या आपल्या भारतीय किसान संघ जिल्हा अधिवेशनाच्या या धुळे जिल्ह्याच्या अधिवेशनात स्वागत करतो. आणि आज आपल्याला लाभलेले पाहुणे श्रीयुत दादा लाड, त्यांचं नाव श्रींग देवबा लाड, मूळचे परभणीचे. दादांचा परिचय हा खूप मोठा आहे आणि त्या प्रवास हा खूप मोठा आहे. सुरुवातीच्या काळात.
नाहीये, विद्यापीठांनी मान्यता दिलेली आहे. अनेक क्षेत्र कृषीविषयी एकदम सखोल असं चिंतन असलेले दादा अध्यात्मातही तेवढेच पुढे आहेत. आजच्या या त्यांच्या मार्गदर्शनामुळे लाभलेला आहे आपल्याला. म्हणजे मी सगळ्यांना म्हणजे खरंच आपण सुभाषजी महाजन सर्व्हिस करत दोन हजार पंधरा पासून तर आजपर्यंत सातत्याने मोठी जबाबदारी घेत ते आज आता ते निवृत्त झाले नुकतेच महाराष्ट्र, पण येणारा जास्तीत जास्त काळ ते जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाली. आपण सगळ्यांच्या सहकार्याने गेली तीन वर्ष कुठे निघून गेली मलाही कळालं नाही. आणि आज परत आज हे अधिवेशन आपण तीन वर्षांना आणि हे करताना प्रत्येक कार्यकर्ता निस्पृहपणे अगदी म्हणजे ज्याला म्हणतात ना की त्याचं ते योगदान असतं एक प्रकार समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, आणि त्याप्रमाणे आपण काम करीत आलेलो आहोत. मला खूप खूप अभिमान आहे आपल्या सगळ्यांचा की आपण या तीन वर्षात खूप खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि हे काम करताना सुद्धा स्वतःलाही त्या भागात वळवणं, त्या मार्गाला वळवणं, अगदी कमी खर्चाची शेती असेल, सेंद्रिय शेती असेल आणि या सेंद्रिय शेतीची उत्पादन असेल ते शेत आपल्या गावागावात आणि घराघरात पोहोचवण्याचं एक चांगलं काम आपण केलेलं आहे. माझ्या या आज जिल्हा समितीमध्येही अशी काही मंडळी आहेत की खूप असे ते कोहिनूर हिऱ्यासारखे आहेत, सेंद्रिय शेतीत काम करणारे आहेत. कैलासजी आहेत, दुर्लभजी आहेत. श्री अशोक पांडुरंग दशपुते, उपाध्यक्ष श्री रवींद्र भिका देवरे, उपाध्यक्ष श्री गोकुळजी शेलार, मंत्री जगदीशजी सोनवणे, सहमंत्री मधुकरजी वाघ, तालुका कार्यकारिणी सदस्य मधुकर जगन्नाथ खैरनार, अरुण जयराम भदाने, श्री दादाभाई रूपचंद पाटील, श्री वसंत देसले, श्री रामकृष्ण पवार, सौ प्रमिला भाऊसाहेब देवरे, सौ छाया वसंत वाडेकर, श्रीमती वैश वैशाली विजय कोरडे नाही आलेले, सौ संगीता दुर्लभ जाधव, प्रदीप सोनवणे, काशीनाथ रामू शिंदे, धनराज रमेश पाटील, सुभाष फुलजी कुवर. ही साक्री तालुका सदस्यांची यादी आहे. जवळजवळ पंधरा किती सतरा संख्या जास्त होतं.
योग्य नाव आहे. जर दोन्ही राहिले असते रिंगणात तर मग आपली निवडणूक झाली असती, परंतु दुर्लभजीने भाऊसाहेब जैन यांच्यासाठी आपली उमेदवारी मागे घेतली आणि भाऊसाहेबांच्या नावाला त्याने अनुमोदन दिलं. याचा अर्थ सर्वच्या सर्व जिल्ह्यातून पुन्हा भाऊसाहेबाच्या नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास टाकलेला आहे आणि अपेक्षा पण केलेली आहे की आपलं काम जरा चांगल्या रीतीने पुढे जाईल असा विश्वासही टाकलेला आहे. तेव्हा या ठिकाणी मी भाऊसाहेब जैन यांची पुढच्या तीन वर्षासाठी धुळे जिल्हा अध्यक्ष निवडून आले असे मी घोषणा करतो. आणि भाऊसाहेबांना विनंती करतो की तुम्ही आता माननीय अध्यक्ष आहात, तुम्ही तुमच्या खुर्चीवर येऊन बसावं असं तुम्हाला विनंती करतो. या भाऊसाहेब. नवरदेवाला घोडा आणावा लागतो, त्याचा एक पाय धरावा लागतो, रिपी दे आणि त्याला घोड्यावर बसवावं लागतं, तर त्याला नवरदेव म्हणायचं. आता भाऊसाहेबांनी तर प्रश्न उभा केला की दोन्हीतलं काय देवता आहात का नवरदेव आहात, तीन वर्षानंतर कळेल.
मी दादांच्या आदेशाने जिल्हा कार्यकर्त्याची घोषणा करतो. वेळ जाईल तसं म्हणजे जसं गवस माणसं गवसतील, चांगली चांगली माणसं वेगवेगळ्या आयामात काम करणारी. धुळे जिल्हा सुरेशजी पाटोळे सर मालपूर, उभं राहून. अध्यक्ष शांतारामजी भाऊ शिंदे कानी, म्हणून दत्तूभाऊ निंबामाळी शिरपूर, प्रभा चौधरी, माननीय प्रभाकर दादा कोषाध्यक्ष म्हणून, जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे दायित्व देण्यात आलेलं आहे. सेंद्रिय शेतीचं ते अगदी म्हणजे कित्येक वर्षापासून. जी आयरे पिंपळनेर, प्राध्यापक सुरेश जी आयरे जिल्हा सहमंत्री. काका गोखटेल विश्वास वेणू पाटील पिंपळनेर जिल्हा पिंपळनेर तालुका संघचालक, साक्री तालुका संघचालक असलेले रावसाहेब काका अनेक वर्ष संघाशी संबंधित होते आणि सातत्याने आता गेल्या नऊ वर्षापासून भारतीय किसान संघामध्ये कार्यरत आहेत. पाटील जी व्ही अण्णा शिरपूर कार्यकारिणी सदस्य. अण्णा आलेले नाही आहेत, प्राध्यापक होते, रिटायर झालेले आहेत. एक व्यापक मोठा जनसंपर्क आहे त्यांचा आणि स्वतः शेतकरी पण आहे. श्री उत्तम चिंतामण तावडे उत्तम अण्णा माल. श्री शिवप्रसाद प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळे सर पिंपळनेर प्रचार प्रसिद्धी प्रमुख आहेत. का दादालाल कापूस तंत्रज्ञानाचं आयाम प्रमुख आहेत, कापूस आयाम प्रमुख म्हणून. शेवाळे सरांचं काम मागच्या वर्षी खूप चांग मागच्या यालाही चांगलं होतं. दुर्लभजी दयाराम जाधव जैविक शेती प्रमुख, जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून आहेत, माजी मंत्री होते, अनेक पुरस्कार.
तुमचे तुमचे प्रतिस्पर्धी.
हा आमच्याच नाही आहेत, स्वतः प्रॅक्टिकली शेती करून आणि त्याच्यातनं जे आणि प्रामाणिकपणे त्यांचं उत्पादन खरंच अगदी विश्वास डोळे लावून घेण्यासारखं आहे. त्यांनी सेंद्रिय सांगितलं तर सेंद्रियच असतं, कुठे फसवणूक फसवणूक नाही, काही नाही, काही नाही. आणि त्या योगेंद्र सिंग डोंगरसिंग गिराजे लोणखेडी बारीपाडा जिल्हा कार्यकारिणी सदस्य. उमेश विठ्ठल चौधरी फागणे बीज प्रमुख फागण्याचे आहेत, कासूबाई नर्सरीचे प्रमुख आहेत, संचालक आहेत ते. Singh Umesh S T Girase sir, Sanjay Singh Girase sir चिमठाण्याचे आहेत, संघाचंही दायित्व होतं, मागच्या वेळेस तालुका संघचालक होते. आणि
तिथं आल्यानंतरचं सभागृह, एकूण रचना असं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की प्रांतातलं हे पहिलं अधिवेशन इतकं अप टू डेट होणार असेल. ते भारतीय किसान संघाचं काम आहे. भारतीय किसान संघाच्या कामासाठी ही जी नवीन कार्यकारिणी झाली आहे त्या कार्यकारिणीला पुढच्या तीन वर्षासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि घवघवीत एक पूर्ण, जसं आता मी म्हटलं की प्रांतातलं पहिलं अधिवेशन आहे, तीन वर्षानंतर या जिल्ह्याच्या अध्यक्षांनी मान उंच करून सांगावी की प्रांतामध्ये पहिला जिल्हा आहे की याची एवढी मोठी सदस्य नोंदणी आहे, असं सांगता येवणे एवढं तुम्ही सर्वजण कराल असा मला विश्वास वाटतो. का बरं वाटतो?
विश्वास एवढ्यासाठी करते मी मगापासून पाहतो, केवळ क्वांटिटी नाही, क्वालिटी क्वांटिटी प्लस क्वालिटी असा अशा प्रकारचा हा स्तर असल्यामुळे मला खात्री वाटते की धुळे जिल्ह्यात, महाराष्ट्रात सर्वात जास्त चांगलं काम ह्या ठिकाणी आहे. आता बापूंनी समारोपाची जबाबदारी माझ्यावर टाकली आहे. खरं तर मी असं म्हणणार होतो, आजचं बापूचं गीत हे समारोप आहे असं समजा. आणि ह्या पुन्हा जसं एखादा पदार्थ खावा, जिभेला चव यावी, त्याच्यानंतर चव घाल.
बीज गया तो देश गया,
बीज गया तो देश गया.
खेती की रक्षा के हित में,
खेती की रक्षा के हित में
आज उठो ललकार,
आज उठो ललकार,
आज उठो ललकार किसानों, आज उठो ललकार,
आज उठो ललकार किसानों, आज उठो ललकार.
हो जाओ तैयार किसानों, हो जाओ तैयार,
हो जाओ तैयार किसानों, हो जाओ तैयार.
शोषण के आगे झुके नहीं,
शोषण के आगे झुके नहीं,
आखिर दम तक रुके नहीं,
आखिर दम तक रुके नहीं.
गद्दारों के लिए देश में,
गद्दारों के लिए देश में
गूंज उठे धिक्कार,
गूंज उठे धिक्कार,
गूंज उठे धिक्कार किसानों, गूंज उठे धिक्कार,
गूंज उठे धिक्कार किसानों, गूंज उठे धिक्कार.
हो जाओ तैयार किसानों, हो जाओ तैयार,
हो जाओ तैयार किसानों, हो जाओ तैयार.
गांव गांव में जाए हम,
गांव गांव में जाए हम,
भारत में छा
में छा जाए हम.
आज किसान देखेगा संसार किसानों, देखेगा संसार,
देखेगा संसार किसानों, देखेगा संसार.
हो जाओ तैयार किसानों, हो जाओ तैयार,
हो जाओ तैयार किसानों, हो जाओ तैयार.
भगवान बलराम की जय, भारत माता की
जय.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.